हॅलो फ्रेंड्स, आम्ही आता चाललो आहोत याना caves कडे. सो याना caves कडे जाण्याचा रस्ता हा पूर्णपणे जंगलातून आहे. याना caves म्हणजे जो एक मुंग्यांच्या वारुळासारखा एक डोंगर तयार झालेला आहे. त्या डोंगराच्या विषयी माहिती आणि त्याची एक हिस्ट्री पण आहे की भस्मासूर नावाचा एक राक्षस होता. त्याला महादेवाने दिलेलं वरदान होतं की तो कुठल्याही वस्तूला हात लावेल तर ती भस्म होईल. त्याचा अत्याचार वाढला म्हणून विष्णू भगवानाने मोहिनीचा अवतार घेऊन त्याला भस्म केलं होतं. सो आता हे पाहू शकता तुम्ही, आपण ह्यांच्या एंट्री गेटकडे आलेलो आहोत आणि ह्यांची एंट्री तिकीट आहे 5 रुपीज. आणि सॉरी, इथे कॅमेरा जरा हलला होता. सो एंट्री तिकीट 5 रुपीज आहे आणि 50 रुपीज डिपॉझिट आहे प्लॅस्टिकच्या बॉटल्सचं, जे तुम्ही रिटर्न दिल्यानंतर प्लॅस्टिकच्या बॉटल इथे जाताना देऊन गेलेत की तुम्हाला ते डिपॉझिट परत मिळेल. तर चला तर मग आता आपण आत जाऊया. हां, तर मी म्हणत होते की भस्मासूर नावाचा जो राक्षस होता त्याला बस संपवण्यासाठी मोहिनी चा अवतार घेऊन विष्णुदेव प्रकट झाले होते, ज्याने मोहिनीचा अवतार घेतला आणि नृत्यामध्ये भस्मासुराला गुंतवून त्याला मी जसं करेन तसं तू कर असं सांगून त्याने त्याच्या डोक्यावर स्वतः हात ठेवला आणि तो भस्म झाला. अशी ती स्टोरी होती. तर तो जो भस्म होता त्या भस्माने हा डोंगर तयार झाला. सो हा पाहू शकता तुम्ही, इथे तो डोंगर दिसतोय. अजून वर आहे, खूप वर चढायचं आहे आपल्याला ट्रेक करत जाऊन. तर मध्ये ही एक गुफा लागते, त्या गुफेमध्ये हा एक असा वरती डोंगर असा दगड आडवा पडलेला होता. आणि इथे समोर जी ही पाठीमागे गुफा दिसतीये त्या गुफे आता ती बंद केलेली आहे, पण तिथे ऋषीमुनी बसून तपश्चर्या करायचे असा तिथे बोर्ड लावला आहे. ते इथे आत जाण्यात मनाई आहे. असं करत आम्ही आत पुढे गेलो. पुढे जाता जाता आम्हाला भेटले फेमस यूट्यूबर Jeevan Kadam. खूप आनंद वाटला त्यांना भेटून आणि खूप प्रसन्न व्यक्तिमत्व आहे त्यांचं. आणि असंच आम्ही पाहत पाहत पुढे आलो. सो ट्रेक हा आमचा इथे संपला. हा डोंगर आहे ज्याच्यावर अजून वर जाऊन तिथे शिवलिंगांची स्वयंभू मूर्ती आहे, ज्याच्यावरती सतत पाहणारा टिपटिप असा पाण्याचा झरा आहे. आम्हाला आत जाता आलं नाही कारण खूप उशीर झाला होता, परतीच्या प्रवासाला लेट झाला होता, म्हणून आम्ही निघालो. येता येता खाली उतरता उतरता अंधार झाला. आम्ही गाडी काढून निघालो तर पुढे आम्हाला वाटेत एक हिरण रस्त्यात आडवं आलेलं सापडलं, पण ते असं घाबरलं होतं. लाईट गाडीच्या उजेडात त्याला बहुतेक रस्ता कुठे दिसत नव्हता, तो इथे तिथे फिरत होता. मग आम्ही गाडी तिथेच थांबवली, तो जाईस्तोवर आम्ही तिथेच थांबून राहिलो. सो हा शॉर्टमध्ये व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.